आषाढी एकादशी निमित्त वनविभाग मालेगाव, युवा क्रांती फाउंडेशन, पोलीस मित्र मालेगाव तसेच विश्व मानव रुहानी केंद्र व श्री छत्रपती व्यायामशाळा मालेगाव कॅम्प यांच्या संयुक्त सौजन्याने वृक्ष वाटप करण्यात आली. या माध्यमातून झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा हा मोलाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला.
मालेगावचं वातावरण 45 पर्यंत पोहोचलं आहे. आपल्या गावाला झाडच नाहीये.
झाड लावा, झाड जगवा. जसं आपण लहान मुलांना सांभाळतो ना, तसं या झाडाला सांभाळा. लाव आबा, आबा तू ये झाड लावा ते.
यावेळी बंडूभाऊ माहेश्वरी, ललित भामरे, ललित पवार, किरण ठाकूर, मुकेश मोरे, समाधान लवटे, सागर हिरे, अमित महाजन, संभा साळुंखे, आबा बच्छाव, अक्षय दरेकर यांनी झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा हा संदेश सर्व जनतेला दिला.
काळाची गरज झालेली आहे. पावसाळा चालू आहे तरी पण पाऊस पडत नाहीये. गरम तर असं होतं का उन्हाळा चालू आहे. आपल्यासारखे दिवस कुठे जाणार आहे, पण आपल्या मुलांना आपण होणार नाहीये. त्यामुळे आताच आपण तयार केले झाडांची, म्हणजे भरायला सुरुवात केली तर कोणाला पण काही तकलीफ होणार नाही, पाऊस पण व्यवस्थित पडेल. त्यामुळे झाडं लावा, हा झाडं लावा फक्त.
ए दे रे हात दे किरण.
वाचवायचं झाड फक्त घेऊन जाऊन ठेवायचं नाही, हा लावायचं नाही झाड, कारण की ते काळाची गरज झालेली ना.
बंद आहे, आता चालू केलं.
ए एकाच ठिकाणी एकाच उद्या परवा परत येणार आहे, कारण की आता काळाची गरज झालेली आहे. काका तुम्ही बघताय पावसाळा तरी पण तुमचा घाम निघतोय, तर का बरं निघतोय? झाडच नाहीये.
अहो, तुम्ही आहे पण शहरमाल्यामध्ये नाही ना झाडांचं.
आपण तुम्ही हे बघा आता इथे झाडं दिसत आहे, त्यामुळे लोक काय बोलतात झाडं आहेत ना, झाडं दिसत हे फक्त डोळ्यासमोर दिसत त्यामुळे झाडं आहेत.
लावा लावा.
फक्त लहान भावासारखं.